नमस्कार, मी vinaykamble. आपण पाहतात REPUBLICAN VOICE24 news, आवाज तुमचा बातम्यांची. आपल्यासोबत आज विशेष मुलाखतीमध्ये नंदाताई देशमुख आहेत. ते प्रभाग क्रमांक 6 मधून इच्छुक आहेत. मॅडम, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
मॅडम, आता स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका लागलेल्या आहेत, तुम्ही आता इच्छुक 6 मधून आहात, काय तुमचं विजन असणार आहे?
जे काही कामं राहिलेले आहेत माझ्या वॉर्डातले ते करण्याची माझी इच्छा आहे आणि मला एक आहे समाजसेवा करण्याची इच्छा आहे. त्याच्यामुळं मी यावेळेस 6 नंबर वॉर्डातून इच्छुक आहे. तशी पक्षाकडे मी मागणी केलेली आहे. आता पक्षश्रेष्ठी काय न्याय देतील आता त्याच्यावर अवलंबून आहे.
तुम्ही राजकारणामध्ये तुमची सुरुवात कधी केली? आता म्हणजे राजकारणाकडे जाण्यामागचं कारण काय?
मला त्यात आवड आहे एकतरी, आणि मी 2012 पासून राजकारणात आले आणि 2014 ते आज 2025 आज तागायत मी तालुका अध्यक्ष आहे महिलांची.
एकूण तुम्ही आता 2012 पासून तुम्ही काम करताय आणि अनेक पदावर तुम्ही काम केलं म्हणता, पण नेमकं तुम्ही आता काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवत आहात, म्हणजे नेमकं विकासाचे मुद्दे कोणते आहेत तुमचे?
रस्ते आहेत, महिलांसाठी कुठल्या सुविधा आहेत का, नालीचं आहे आणि कुठल्या वॉर्डामध्ये काय कमतरता आहे, मी थोडंसं परवा फिरून पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं माझी इच्छा झाली चला बाबा आपण जर उभं टाकलं तर महिलांचे काही प्रश्न सुटतील असा विचार करून मी लढण्यासाठी तयार आहे.
तुम्ही उमेदवारी मागता, या अगोदरची कोणती अगोदर निवडणूक वगैरे लढवली काय?
नाही, मी लढले नाही, लोकांसाठी लढले आतापर्यंत, पण आता विचार आहे की स्वतःसाठी लढावं, कारण माझा 6 नंबर वॉर्ड हा ओपन महिलासाठी सुटलेला आहे एकतर. त्याच्यामुळे म्हणलं चला आपण आहोतच ना या वॉर्डात, म्हणून मी इच्छा त्यांना सांगितली.
तुम्ही याच प्रभागामध्ये 6 मध्ये अगोदरचे काँग्रेस पक्षाचे देखील या ठिकाणी निवडून आले होते, त्यावेळेस तुम्ही देखील काम केलं होतं. तर नेमकं त्यावेळेसचे नगरसेवक यावेळेस या निवडणुकीमध्ये आहेत, पण तसं तुम्ही थांबता, यामागचे कारण काय?
कारण त्यावेळेसचे नगरसेवक आम्ही सगळे मिळूनच फिरलो, निवडून दिलो, पण त्यातले एक आता राष्ट्रवादीत गेलेले आहेत, एक आता आपले यांच्या गटामध्ये शिवसेनेमध्ये गेलेले आहेत. त्याच्यामुळं आणि विकास पण त्यांच्या हातून झाला नाही. आज मी ज्या वेळेला वॉर्डात फिरायले ना, मी ज्या वेळेला आता वॉर्डात माझ्याच फिरायले तर ते थोडेसे नाराज आहेत, पण त्यांची नाराजगी दूर करणं हे माझं कर्तव्य आहे, म्हणून मी आज थांबणार आहे.
म्हणजे नागरिक थोडंसं नाराज आहे. तुम्ही जसं सांगताय की नाराजीचा सूर आहे लोकांमध्ये, आता तुम्ही समोर येताय निवडणुकीच्या, तर तुम्ही विकासाचे मुद्दे देखील मांडलेत की समजा येणाऱ्या काळामध्ये जर तुम्हाला काँग्रेस पक्षानं जर तुम्हाला तिकीट नाही दिलं, तुमच्या अपक्ष भरण्याची तयारी आहे का?
माझा तर असा विचार आहे की तिकीट देतीलच. जर समजा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना एकनिष्ठ वाल्याला जर त्यांनी नाही तिकीट दिलं तर मी अपक्ष भरणार आहे.
तुम्ही जर सांगताय की पक्ष तुमच्यावर नाराज राहणार, तुम्ही काम केलं तुम्हाला मिळणार आहे, पण नाहीच मिळालं तर तुम्ही अपक्ष लढणार आहे. पण लोकांचा तुमचा परिसर कसा आहे? तुम्ही वार्डामध्ये फिरताय तर लोकांचा परिसर कसा आहे?
लोकांचा प्रतिसाद माझ्याविषयी इतका चांगला आहे की बरं झालं ताई उशिरा का होत नाही, तुम्हाला जाग आली आणि आता स्वतःसाठी लढताय, तर आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीमागं आहोत. असं माझ्या जेवढे मी वॉर्डात फिरले पूर्ण जनता माझ्या पाठीशी आहे.
तुम्ही जर सांगताय नागरिकांचा परिसर तुम्हाला उत्तम आहे, पण त्यामध्ये बघायला गेलं तर तुमच्यासोबत त्यांचे काही भेटी दरम्यान कोणत्या कोणत्या महत्वाच्या मुद्द्यावरती त्यांनी तुमच्याशी संपर्क केला आहे आणि त्यांच्यासोबत बातचीत होते?
ते म्हणतात की आतापर्यंत झालं बाबा, नाली काढायला येत नाहीत, कचरा न्यायला कोणी येत नाहीत, पाण्याचं म्हणजे एवढे हाल होतात आमचे, तर तुम्ही तरी निदान आल्यानंतर म्हणजे स्त्रीला स्त्रीचं माहित असते. खूप स्त्रियांनी मला तसं सांगितलेलं आहे.
तर तुम्ही सांगितलं की म्हणजे अनेक महिलांचे देखील प्रश्न या प्रभागात आहेत आणि जे मूलभूत प्रश्न आहेत त्या मूलभूत प्रश्न, तर काँग्रेस पक्ष तुम्ही आतापर्यंत काम केलेलं आहे आणि काही दिवसामध्ये आजपासून नॉमिनेशन देखील सुरू झाले, म्हणजे उमेदवारी भरणे देखील आजपासून सुरू झाले. तर तुमच्या पक्षाशी कधीपर्यंत तुम्हाला तुमच्या उमेदवारी जाहीर होणार असं सांगण्यात आलेलं आहे?
त्यांनी काही सांगितलेली नाही मला, 1-2 दिवसात होईल ते एवढं सांगितलेलं आहे. आता मी तर आता बिनधास्त आहे की बाबा देतील, कारण आपण तळागाळाला ज्या वेळेला आपला पक्ष गेला होता तेव्हापासून मी सोबत आहे. सगळे गेले सोडून, पण मी अजिबात त्या पक्षाचा मी तिथं बरोबर त्यावेळेला त्यांनी म्हणाल त्यावेळेला कोणी नाही आलं तरी मी जाऊन बसलेली आहे तिथं. मग माझे कार्यकर्ते आले, साथ दिले आणि आमच्या काँग्रेस पक्षाला आता चांगले दिवस आलेले आहेत. ज्या वेळेला मोजके 4 आम्ही लोक होतो त्यावेळेलाही आम्ही पक्षाचा झेंडा हाती घेतला. आता तर आमचा पक्ष भव्य झालेला आहे.
शेवटचा प्रश्न, काय सांगणार जनतेला की तुम्हाला ते उमेदवारी का मिळाली पाहिजे आणि जनतेला काय आवाहन करणार, काय सांगणार?
माझं एकच म्हणणं आहे की बाबा मी जर उभं टाकले तर बाबा तुमच्या समस्या जाणून घेऊन मी प्रत्येक ठिकाणी तुम्ही जिथं सांगाल तिथं मी उभी राहणार आहे आणि तुम्ही फक्त मला काम करते की नाही एवढं पहा तुम्ही.
वरिष्ठ मंडळाशी तुमचा काय संपर्क झाला का, काय सांगितलं?
तसं मी बोललेलं आहे, खासदार साहेबांना बोलले, मोगलाजी अण्णाला बोलले, आपले रामदास पाटील आपल्यात आलेले आहेत सीओ आता, त्यांनाही बोललेलं आहे की ते म्हणले बघू ताई आपण, समाधान तर आहे तुमच्या कामावरती, आम्ही बघू तुम्हाला बघू तिकीट देण्याचा तर आम्ही प्रयत्न करू, असं त्यांचं म्हणणं आहे. मी त्याच्यावरतीच शांत आहे सध्या तरी.
आपल्यासोबत नंदाताई देशमुख होते, प्रभाग क्रमांक 6 मधून काँग्रेसकडून इच्छुक उमेदवार आहेत. येणाऱ्या काळामध्ये बघावं लागणार आहे की त्यांना उमेदवारी मिळणार आहे का, आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मात्र किती दिवसामध्ये यांची उमेदवारी डिक्लेअर होणार आहेत आणि यांना फॉर्म भरण्यासाठी कधीपासून सुरुवात होणार आहे आणि पक्षश्रेष्ठी कोणाला यावेळेची उमेदवारी देणार आहे आणि पक्षाला मजबूती करणार आहे, हे येणार काय बघणार आहे. Republican 24 news, Deglur.